आज आपण पाहणार आहोत पंचायत राजवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. police bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड रिपन. प्रश्न 2, पंचायत राज ही मूळ संकल्पना कोणाची आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न 3, बलवंतराव मेहता समितीने किती स्तरीय पंचायत राज व्यवस्थेची शिफारस केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे त्रिस्तरीय. प्रश्न 4, देशात पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 5, पंचायत राजचे सर्वप्रथम सुरुवात कोणाच्या हस्ते झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या. प्रश्न 6, महाराष्ट्र राज्य पंचायत राज स्वीकारणारे कितव्या क्रमांकाचे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 9व्या क्रमांकाचे. प्रश्न 7, महाराष्ट्रात पंचायत व्यवस्था कधीपासून लागू करण्यात आली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मे 1962. प्रश्न 8, पंचायत राजचा पायाभूत घटक कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामपंचायत. प्रश्न 9, गावातून गोळा केलेल्या जमीन महसुलीतील किती टक्के वाटा ग्रामपंचायतीला मिळतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे 30%. प्रश्न 10, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना किती टक्के जागा राखीव आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 50%. प्रश्न 11, प्रत्येक महिन्यात ग्रामपंचायतीच्या किमान किती सभा होणे बंधनकारक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1. प्रश्न 12, तलाठ्याच्या कार्यालयात सजा तर ग्रामपंचायत कार्यालयास काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे चावडी. प्रश्न 13, महापालिकेत महत्त्वाचे निर्णय घेण्याचा अधिकार कोणत्या समितीला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे स्थायी समिती. प्रश्न 14, पंचायत समितीच्या प्रशासनाची विभागणी किती भागात केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7. प्रश्न 15, कोणत्या साली महाराष्ट्र नगरपालिका कायदा अस्तित्वात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1965. प्रश्न 16, महाराष्ट्रात छावणी मंडळे किती आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 7. प्रश्न 17, महापालिकेचे वार्षिक अंदाजपत्रक कोण तयार करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे महापालिका आयुक्त. प्रश्न 18, देशातील सर्वात श्रीमंत महापालिका कोणती? तर त्याचं योग्य उत्तर आहे पिंपरी चिंचवड. प्रश्न 19, महाराष्ट्रात सर्वात जास्त महापालिका कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठाणे जिल्ह्यात. प्रश्न 20, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना 33% आरक्षण देणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 21, पंचायत समितीचा स्थायी समितीचा पदसिद्ध सचिव कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे गटविकास अधिकारी. प्रश्न 22, पंचायत राजची शिफारस कोणत्या केंद्रीय समितीने केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बलवंतराय मेहता समिती. प्रश्न 23, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे गट विकास अधिकारी. प्रश्न 24, जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी.
प्रश्न 25, ग्रामपंचायतच्या सचिवास काय म्हणतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न 26, कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 27, ग्रामीण मार्गाची देखभाल कोणती संस्था करते? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिल्हा परिषद. प्रश्न 28, भारतामध्ये कोणत्या राज्याने पंचायत राज पद्धतीची सर्वप्रथम स्वीकार केला? तर त्याचं योग्य उत्तर आहे राजस्थान. प्रश्न 29, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या प्रश्न 29, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गटविकास अधिकारी. प्रश्न 30, ग्रामपंचायतच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न 31, पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामपंचायत. प्रश्न 32, खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्रामसेवक. प्रश्न 33, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय किती असावे लागते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 18 वर्ष. प्रश्न 34, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महानगरपालिका कार्यरत आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ठाणे जिल्ह्यामध्ये. प्रश्न 35, पंचायत राज्य व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 73व्या. प्रश्न 36, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदान बंधनकारक करणारे पहिले राज्य कोणते? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात. प्रश्न 37, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणास सादर करतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे विभागीय आयुक्त यांच्याकडे. प्रश्न 38, राज्यात संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यास कधी सुरुवात झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2000 साली. प्रश्न 39, जिल्हा निधीतून रकमा काढण्याचा आदेश कोणास आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. प्रश्न 40, पंचायत समितीचे अंदाजपत्र कोण मंजूर करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिल्हा परिषद. प्रश्न 41, ग्रामपंचायतच्या दैनंदिन कामासाठी कोण जबाबदार असतो? ग्रामसेवक. प्रश्न 42, महाराष्ट्र राज्यात पंचायत राज पद्धतीची सुरुवात केव्हा झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 मे 1962. प्रश्न 43, नगरपाल हे पद ब्रिटिश काळापासून कोणत्या शहरांमध्ये निर्माण केले गेले? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई व कोलकाता. प्रश्न 44, शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे महापौर. प्रश्न 45, नगराध्यक्ष त्यांचा राजीनामा कोणाकडे देतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे जिल्हाधिकारी यांच्याकडे. प्रश्न 46, जिल्हा परिषदेची हिशोब तपासणी कोण करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे लोकलेखा समिती व महालेखापाल. प्रश्न 47, महाराष्ट्रात नवे जमीन महसूल वर्ष कधी सुरू होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 ऑगस्ट. प्रश्न 48, गावांच्या पिकांची स्थिती व शेतीसंबंधी अहवाल कोण तयार करतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे तलाठी.
प्रश्न 49, महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळतात? तर त्याचं योग्य उत्तर आहे तलाठी. प्रश्न 50, महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना महाराष्ट्रात कोणत्या वर्षी सुरू झाली? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2007. असेच अतिशय महत्त्वाचे प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.